कोणता अपराध माझ्या देवयानी करवी घडला म्हणून त्याचा स्वीकार राजा तू करत नाही.
नमस्कार, मी राजन साळगावकर आणि राजन साळगावकर 108 या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. मी आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे
अन्याय काय घडला याची जाणीव तुम्हाला नाही म्हणून प्रश्न विचारतात.
वालावलकर दशावतारी नाट्य मंडळाचा yayati devyani हा नाट्यप्रयोग
मला तुझ्या मुखातून ऐकायचं आहे.
अहो, याच्यापूर्वी पण काही वेळा मी तुम्हाला सांगितलं होतं.
श्री देव भैरव जोगेश्वरी मंदिरामध्ये ठेवण्यात आला होता आणि याच yayati devyani
आणि राजा ययाती,
हा
या नाटकाचा शेवटचा भाग
ज्या ज्यावेळी आम्ही तुला समजावण्यासाठी आलो
बरोबर,
आपल्यासाठी घेऊन आलो आहे.
याच्यापूर्वी देवांचा स्वीकार आमच्या समोर केलास,
हा भाग तुम्ही पूर्ण पहा आणि मला कमेंट करून
योग्य.
पण आम्ही जाता क्षणी मागावून पुन्हा पुन्हा तोच प्रमाद घडतोय.
सांगा हा भाग तुम्हाला कसा वाटला आणि पूर्ण नाटक पण
त्याला कारण तुमची कन्या हो.
ती कशी काय?
कसं वाटलं ते मला कमेंट करून सांगा.
कारण ज्यावेळी तिचं आणि माझं प्रेम झालं त्यावेळी तिच्याकडे मी वचन घेतलं होतं. मी एक क्षत्रिय आहे, क्षत्रियाला जे शोभेल ते करण्याचं कार्य मी माझ्या जीवनात करणार आहे.
शबास.
तुझा मजाव नसावा मला. मग त्यावेळी होकारार्थी शब्द आपल्या कन्येनं दिला आणि लग्न होतात मला प्रत्येक गोष्टीला प्रतिकार करण्यासाठी तुमची कन्या तत्पर होत होती.
राजा ययाती,
दिलेला शब्द मोडणं हे ब्राह्मणाच्या जातींना शोभतं का हो?
राजा ययाती, माझ्या कन्येनं तुला शब्द दिला होता, तुम्ही क्षत्रिय आहात, मदिरापान करणार, मांस भक्षण करणार, यात मी हस्तक्षेप करणार नाही.
काय हो, बरोबर. शब्द निवार सत्य आहे. मग
मग मला सांग, या विश्वातील एखादी पत्नी जर का आपल्या नवऱ्याला व्यसनाच्या आहारी गेल्यानंतर व्यसन मुक्त करण्यासाठी प्रयत्न करत असेल तर त्या पत्नीचं काही चुकलं की काय?
एक लक्षात ठेवा, पत्नीचं चुकलं असं म्हणावंच लागणार आहे. कारण का माहिती आहे, जिला माहिती आहे आपला नवरा हा व्यसनाधीन झालाय, मग तो आपल्या बोलण्यावरून आपल्या सांगण्यावरून काही ऐकणार नाही याची जाणीव असते वेळी सुद्धा नको तो संसारी हट्ट धरणं आणि संसारात वादविवाद करणं हे तिला कितपत शोभतं?
राजा ययाती, नवरा हट्टी सांगून ऐकणार नाही, पण तोच नवरा एक राजकर्ता आहे.
काय मग बरोबर.
मग राजकर्ता मदिरेच्या आहारी जाऊ नये एका स्त्रीची इच्छा असणं.
अरे राजकर्ता मदिरेच्या आहारी जाऊ नये ही माझ्या पत्नीची म्हणजे देवयानीची इच्छा, पण लग्न करण्यापूर्वीच आपला पती हा मदिरेच्या अधीन गेलेला आहे याची जाणीव हिला नव्हती.
शबास. पण राजा ययाती, अरे लग्नानंतर असे कैक पुरुष आहेत.
काय साऱ्यांप्रमाणे मी नाहीये, मी माझा मुखोद्गार आहे.
मग मला सांग, मला सांग, तू मदिरापान करतोस, ठीक आहे, राज करता क्षत्रिय आहेस म्हणून मदिरापान करतोस, मांसभक्षण करतोस, मग अन्य स्त्री संग का?
काय? हो, याच्या मुळाशी कारण तुमची कन्या.
माझी कन्या
संसारात जे सुख पतीला हवं ते सुख तुमच्या कन्येकरवी मला मिळत नव्हतं, म्हणूनच दुसऱ्या स्त्री समवेत राहण्याचं कार्य मी केलं.
राजा ययाती, माझी कन्या देवयानी हिच्या करवी तुम्हाला संसारात जे सुख हवं होतं ते मिळत नव्हतं असं तुमचं म्हणणं आहे.
काय? हा, म्हणूनच मी दुसऱ्या स्त्री समवेत गेलोय.
मग शर्मिष्ठाशी लग्न केलं म्हणजे शर्मिष्ठा करवी दुसरे स्त्री सुख मिळत नव्हतं की काय?
हो, कोण म्हणाला?
मग तिसरं लग्न का केलंस?
तिसरं लग्न जरूर केलं, कारण एक क्षत्रिय असल्या कारणास्तव मी तिसरं पण लग्न करण्यासाठी तत्पर झालो. क्षत्रियानं एकच लग्न करावं,
क्षत्रियानं अनेक लग्न करावी मी नाही म्हणत नाही,
करू शकतो ना, मग ते लग्न मी केलं, यात वावगं काय होतं?
पण मला सांग, क्षत्रियानं अनेक लग्न करावी पण दुसरी बायको केल्यानंतर पहिल्या बायकोला वाऱ्यावर सोडू नये.
काय? हा, वाऱ्यावर जाणारातली असेल ना, नवऱ्याची इच्छा जर का अमान्य करणारातली असेल तर त्याच पत्नीला त्याचप्रमाणे तिचा मार्ग तिला मोकळा.
हे राजकर्ते, अरे आपला जन्म कोणत्या कुलात झालाय, आपल्या पूर्वजांनी काय केलंय याचा विचार प्रत्येकाला करावा.
काय? हा, पूर्वजांनी केलं काय याहीपेक्षा मी काय करतोय, माझी प्रतिष्ठा काय आणि राजकारभार कोणत्या प्रकारे हाताळतोय याला मी जास्त महत्व देतोय. इतरांप्रमाणे मी वागणार नाही, एकासारखा आहे.
हे ययाती, म्हणजे पूर्वजांचा आदर्श न घेता तू जे काय करतो ते तुला योग्य वाटतं.
काय? माझ्या म्हणण्याप्रमाणे मला योग्य वाटतंय.
ये काय रे, एवढ्या उड्या मारतोय कशाच्या जीवावर रे?
काय? काय? तारुण्याच्या जीवावर हे सौंदर्य माझा, माझ्या सौंदर्यापोटी काय कशा तरुणी माझ्या समोर हात जोडून उभ्या आहेत हे लक्षात ठेवा.
काय म्हणाला? शबास. म्हणजे राजा ययाती, तुला तुझ्या सौंदर्याच्या आणि तारुण्याचा माज आदळलाय आणि म्हणून त्या तारुण्याच्या जोरावर या विश्वातील कोणतीही स्त्री आपलीशी करू शकतो.
एवढं तारुण्य, एवढं सौंदर्य आहे माझ्याजवळ.
मग राजा ययाती, ज्या राजा ययातीला तारुण्याचा आणि सौंदर्याचा अहंकार झाला, त्याच राजा ययातीला शुक्र मानता शासन देणार आहे आणि त्याच शासन कोणतं असेल?
तुम्ही विचार करून शासन द्या मला, अजूनही तुम्हाला सांगतोय.
ये पूर्णाचा विचार केलाय, ये शुक्र मानतानाची विद्या संपादन केली.
विचार
हीच विद्या म्हणजे विद्या आणि त्याच जराविद्याच्या जोरावर माझा एकही शिष्यामध्ये एकही दानव वृद्ध होत नाही, म्हातारा होत नाही. मग त्याच जराविद्याच्या जोरावर मी तुला शाप देतो, हे तुझं तारुण्य लोप पावेल, तुला जरापण येईल, जरापण येईल, जरापण येईल. अरे तरुण तू, सौंदर्यवान तू, तुझे तारुण्य सळसळतंय, सौंदर्यामुळे काही काही स्त्रिया तुझ्यासोबत हात जोडून लग्नाला उभे आहे. आता कर लग्न, कर लग्न कर,
काय हो केला
डोक्यातच केलं
माझं असणार तारुण्य एकाएकी तुम्ही नाहीस केला.
कारणीभूत तू आहेस.
अहो
एका मागोमाग एका मागोमाग लग्न करतोय.
म्हातारपण आज तुम्ही मला भोगायला प्राप्त केला. हो लग्न केलं म्हणून, अहो लग्न केलं म्हणून तुम्ही मला शासन
ययातीशी विवाह केलास आणि माझ्या भीतीनं 3 वर्ष लपून राहिला आणि आज शास्त्राधार माझ्या समोर ठेवते. मग ऐक, शास्त्राधार पायदळी तुडविणारा हा शुक्र मानता नव्हे, म्हणून उत्साह देतोय. उत्साह कोणता असेल तर एखाद्या तरुण युवकानं, एखाद्या तरुण युवकानं याचं जरापण स्वतःला घातलं असेल तर याचं जरापण त्याला भोगावं लागेल आणि त्याचा तारुण्य याला मिळेल.
काय
काय पाहतेस तू?
सारं काही पाहिलं?
अगं नवऱ्याची
तुमच्या कर्माचे भोग हे भोगा आता.
अगं नवऱ्याची
मला बाहेर काढतात, काय वाटणार? मला बाहेर काढताना, मला छळताना तुमच्या मनाला काही वाटलं होतं? होय, आता भोगा तुमच्या कर्माची फळं.
तुझ्या मनासारखं झालं ना, बस.
माझ्या मनासारखं झालं, भोगू दे कर्माची फळं.
येडी, तू सुद्धा एक स्त्री आहेस.
म्हणून काय झालं?
तो माझ्या नवऱ्याला जरा पडा
होय?
ने ना ग, तुझ्या मुलाचा हात दे आणि या माझ्या
ए, स्त्रीचा मन तू मला सांगते?
राज करते कधी.
माझ्या नवऱ्यासोबत मी असताना लग्न करताना तुला काही स्त्रीतत्व आठवलं नव्हतं? तेव्हा स्त्रीतत्व कसं पायदळी तुडविलं? आता स्त्रीतत्वाच्या कोणती मला सांगते, नवरा म्हातारा झाल्यावर भोगा दोघाही कर्माची फळ. माझा मुलगा येणार नाही.
देवयानी, याला कारण
आई
माझा बाळ तू इथं का आलास?
नमस्कार. आई काय पाहतोय मी? पिताश्री, पिताश्री प्रणाम.
काय
अशी अवस्था का झाली याची?
दिलेला
आजोबाने शाप दिलाय असा कोणता?
या तुझ्या बाबांना शराफत आले.
हा
हे बाई, या शापात हे तुम्ही शाप दिलाय.
असा कोणता ग?
या न्याय देवतेचं शराफत जर एखाद्या तरुणानं घेतलं असेल तर त्या शापातून याची मुक्तता होईल तुझ्या बाबा.
मग आई एवढाच आहे ना? मग लाख मेले तरी चालते, लाखाचा पोशिंदा जिवंत राहायला हवा. आई आज्ञा असू दे.
कुठल्या गोष्टीची?
हे हे म्हातारपण मी घेतोय
ए बाळ, कुणाचं म्हातारपण? यांचं म्हातारपण तू घेणार?
बाबांच.
तू घेणार?
हा आई,
मला सांग,
त्याला सुद्धा आता वेळ लागलाय, वेळ.
वेळात लागणार आता याला सुद्धा.
आई
मला सांग, तुझी आई कोण? मी की ही?
त्या बाजू तरुण व्हायला शोधतो आणि हा म्हातारा व्हायला शोधतो.
माझी जन्म देणारी आई तू आहेस.
जन्म देणारी आई मी ना?
ती सावत्र आई असली तरी बाप मात्र माझा ययाती राज करतायत ना ग?
मला सांग, तुला लहानाचं मोठं कुणी केलं?
तू केलीस
मी केलं ना? आज्ञा कुणाच्या वावरलास?
तुझ्या.
माझ्या वावरलास ना?
हो,
मग माझ्या आज्ञेशिवाय यांचं दयापण तू घेणार? घ्यायचं नाही. इथं उभा राहा, मी जसं सांगेल तसं तुला वागावं लागेल. आज्ञा मोडलीस, मी तुझी आई नाही, तू माझा मुलगा नाही.
मला आई हवी आहे.
होय ना? मग तू इथं उभा राहायचं, एक सुद्धा शब्द यांचा ऐकायचा नाही. भोगू कर्माची फळं.
देवयानी धमकावत देत असेल ना, मग यावेळी माझ्या बाळाला मी आदर नाही. उठ रे बा.
आई, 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 बाबा, आई, बाबा, काय झालं? आई, मी काय बोलतोय? काय कशामुळे गेलं?
नमस्कार करता.
नमस्कार करतो.
आशीर्वाद.
पण आई मला सांगा, याला शाप लागला असा कोणता जातो आणि का म्हणून?
याला सुद्धा कारण, याला कारण कोण असेल तर देवयानी.
माझी सावत्र माता कशी काय?
स्वतःची प्रतिष्ठा सांभाळण्यासाठी तिनं नवऱ्याची प्रतिष्ठा सांभाळली नाही.
स्वतःचा झालेला अपमान आणि त्या अपमानाचा सूड उगण्यासाठी या महंताला सांगितलं आणि या महंताने या न्यायदेवतेला शाप दिला की आज तुम्ही तारुण्याला भुसभुसल्या, तेच तुमचं तारुण्य तुम्हाला जरापण प्राप्त होईल, जरापण प्राप्त होईल असा शाप.
काय त्या शापामुळं आज यांना जरापण प्राप्त झाला.
काय
त्यांनी शाप दिलाय खरा, पण शापाला उपशाप नाही का?
आहे ना, शापाला उपशापी दिलाय.
मग असा कोणता उपशाप आहे? सांग नाही असा कोणता?
नाही बाळ, एखाद्या तरुणानं जर यांचं जरापण घेतलं असेल ना, तर यांची शापातून मुक्तता होऊन हे पुन्हा तरुण होऊ शकते, पुन्हा तरुण होऊ शकते.
त्यांचा जरापण जर का एका तरुणाने घेतलाच आहे तर ते शाप मुक्त होणार. मग आई आई घेईन, होय आहे, हे जरापण मी घेणार. होय मी घेणार.
नको नको शर्मिष्ठे,
नाही बाबा, थांबा म्हणतोय.
अगं ते भोग,
बाबा, बाबा थांबा म्हणतोय.
वेडा झालाय, वेडा वेडा.
ते भोग मला भोगायचे, ते भोग.
नाही बाबा, या लाख अमाप प्रजाजनाला गरज आहे ती कुणाची? तर आपले बाबा, आपले बाबा. या लाखासाठी, होय, लाख अमाप प्रजाजनांसाठी तुम्हाला दिलेला शाप भोगण्यासाठी हा तुमचा
बाळ, पुत्र व्हावा ऐसा पोटी, अरे कयाचा डंका तिन्ही लोकांच्या ओटी. करा, अरे बापाचा जरा पण भोगायला तत्पर झालाय. काय तू या समयी नाही रे बाळ. अरे तो असा बाप आहे की या क्षणी अरे स्वतःचा जरा पण पुत्राला देऊ शकतो.
नाही बाबा, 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 माझ्या रक्ताच्या शपथ.
वेडा झाला, स्वतःच तारुण्य घालून बसतोय.
रक्ताची शपथ वाहिलीस, सकळ बंद निरंतर वाटत आहे. बाळ घे.
शुक्राचार्य म्हणतात काय करण्यासाठी तत्पर झालात?
बच्चा, तू आणि थांब. जे योग्य आहे तेच मी केलंय, पण तू इथं का म्हणून?
एकाच कारणासाठी आज अकाल एका राजकर्त्याचं जीवन उद्ध्वस्त करण्यासाठी तू तत्पर झालात.
काय ज्यानं जसं कर्म केलं तसं त्याला शासन मिळालंय. तारुण्याला मुसमुसला होतं, तारुण्याचा आणि सौंदर्याचा अहंकार चढला म्हणून तेच तारुण्य मी त्याच्यापासून हिरावून घेतलं होतं.
पण या दोष कुणाचा याची मुळीच नाही.
राजा ययातीचा ए कुणाला सांगतोय?
शुक्राचार्य तुम्हाला सांगतोय, कारण ज्या कन्येच्या सांगण्यावरून तुमच्या जो असणारी एक संजीवनी विद्या दुरापास्त झाली, त्याच कन्येच्या सांगण्यावरून आज या राजकर्त्याचं जीवन उद्ध्वस्त करण्यासाठी तुम्ही तत्पर.
एक माझ्या कन्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. जे काही माझ्या कन्याला सांगितलं सत्य नसणार.
मग या कथा समक्ष विचार विचार तुझ्या कन्येला सत्य काय आणि असत्य काय?
जे मी सांगितलं बाबा ते सत्य आहे.
ए देवयानी,
हिनं सारं घडविलं आहे. माझ्या संसाराचं वाटोळं हिनं केलं.
खोटं बोलशील तर लक्षात ठेव.
हे सत्य आहे.
होय बाबा, हे
माझ्या क्रोधाची कल्पना तुला आहे. देवयानी, मला सत्य ऐकायचं आहे.
बाबा, मी जे काही तुम्हाला सांगितलं होतं ते सर्व असत्य होतं. वस्त्र हिनं माझ्याजवळ मागितलं नव्हतं, वस्त्र मी हिच्याजवळ मागितलं होतं आणि हिच्याशी भांडण मी केलं होतं.
देवयानी,
याला कारणीभूत मी ठरले. फक्त अपमानाचा सूड घेण्यासाठी ही सारं नाट्य मी तुमच्याकडे करून घेतलं. मला क्षमा असेल.
मग या क्षणी शुक्राचार्य हा कच्चा तुम्हाला शाप देतोय. तुमच्या जवळ असणारी ही जरा विद्या दुरापास्त होईल.
मला क्षमा करा, माझं चुकलं, माझं चुकलं.
चंडाळी, एक वेळ माझ्या करवी अपराध घडून घेतलास, संजीवनी विद्या माझ्यापासून लुप्त झाली.
आज पुन्हा एकदा माझ्या करवी अपराध घडविला. जरा विद्या माझ्या करवी लुप्त झाली. माझ्या दोन्ही विद्या गमिण्यास कारण कोण असेल तर ही माझी कन्या देवयानी.
नाही बाबा, माझं चुकलं, मला क्षमा करा, मला क्षमा करा.
मग देवयानी, तुला क्षमा नाही नाही, पण ज्या बापाला मिळवलेल्या विद्येपासून तू वंचित केलं, हे त्या बापाची प्रतिज्ञा आहे. याच्या पुढे तुझा माझा संबंध संपला.
नाही बाबा, नाही.
याच्या पुढं तुझ्या कर्माची तू.
राजे, मला क्षमा करा. शर्मिष्ठा, माझं चुकलं, माझं चुकलं. मी माझी चूक कबूल करते. मी माझे सारे अपराध कबूल करते. मी शरण आहे तुम्हाला.
शरण आलेल्याला मरण नाही म्हणून केली तिला क्षमा. नाट्यरसिको, पहिला स्वतःच्या जीवनात घडलेला तो अविचार, या अविचाराची जाणीव या समयी तिला करण्यासाठी मी तत्पर झालो. पण पाच माझे पुत्र, या पाच पुत्रापैकी दोन पुत्र या विश्वाच्या ठिकाणी जगविख्यात होणार आहेत. स्वतःच कर्तृत्व आणि स्वतःची कर्तबगारी तुम्हाला याच्या पुढं या प्रजाजनांना दाखवायची आहे. म्हणूनच दोन हिरे तुम्ही या नैषधपूरच्या राज्याचे आहात. राज्य सांभाळा, कर्तृत्व दाखवा. पूर्वजांची पुण्याई सदैव पाठीशी आहे.
जशी तुमची इच्छा आणि तुम्ही ज्याप्रमाणे मार्गदर्शन कराल त्याच्या पुढे आम्ही असेच वागणार आहोत. आमच्या दोन्ही जरी आई एक सावत्र असली तरी आमच्याच माता आहेत.
बरोबर आहे.
याच्यासाठी तुमचा आशीर्वाद आम्हाला असावा, आम्हाला असावा.
सदैव आहे.
हजार आम्ही घेरे, हजार आम्ही
जाणून जाणून घे रे.
अपराधाला कोटी घेरे, अपराधाला कोटी घेरे.
yayati devyani या नाटकाचा भाग हा तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. माझे व्हिडिओ पूर्ण पाहून मला सपोर्ट करता त्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, बाय बाय सर्वांना.